तर मित्रांनो, आज आपण आलोय अशा एका ठिकाणी जिथलं निसर्ग सौंदर्य आणि वास्तुशिल्प खूपच नयनरम्य आणि सुंदर आहे. इथे असणारे विविध प्रकारचे प्राणी आणि पक्षी आपल्याला निसर्गाच्या जवळ असण्याची अनुभूती करून देतात. तर हे ठिकाण आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील गोवर्धन गोशाळा कोकण. तर मी आणि माझ्या मित्रांसह आमच्या या प्रवासाची सुरुवात झाली कणकवलीहून थेट तेरा किलोमीटर दूर असणाऱ्या या अतिशय सुंदर अशा गोशाळेकडे.
तर मित्रांनो, आपण चाललो आता नागव्याक, नाग नाही नागव्यात आहो आपण आणि करंजाक जाऊचं आपल्या गोशाळा बघूसाठी. कणकवलीतली एकमेव गोशाळा, एकमेव आहे म्हणजे जवळची, जवळपासची, बाकी असं काय माहित नाही रे खरं सांगायचं तर माका. ते चाललं रे चल.
आम्ही सगळे मित्र या नयनरम्य निसर्गाचो आस्वाद घेत या खूप सुंदर रस्त्यान गोशाळेकडे प्रस्थान करतो.
अजून कशी हवी गोवर्धन गोशाळा. खाली लाव, खाली लाव.
थोड्या वेळातच आम्ही पोहोचलो या खूप सुंदर अशा गोवर्धन गोशाळा कोकणकडे. पावसाळ्याच्या निसर्गरम्य अशा या चित्रकलेत ही गोवर्धन गोशाळा कोकण खूपच उठान दिसा होती. आमच्या आगमनाबरोबर पावसाचाही आगमन झाला. सर्वप्रथम गोशाळेत प्रवेश केल्यावर आपल्या डोळ्यासमोर दिसतात श्री कृष्ण मंदिर. आपल्या गोमातेचा आणि भगवान श्रीकृष्णाचा नाता तुमका काय वेगळा सांगाक नको. अतिशय सुंदर अशा या श्रीकृष्णाच्या मंदिराची शोभा यो निसर्ग आणखीनच वाढवत होतो. आम्ही गोशाळेत प्रवेश केलो आणि या समोरच असणाऱ्या श्रीकृष्ण मंदिरात पाया पडलो आणि आता वेळ होती आपल्या गायींचे गोठे बघूची. समोर दिसणाऱ्या भल्या मोठ्या मुख्य इमारतीच्या डाव्या बाजूलाच गायींचे सर्व गोठे होते. आम्ही आता गायींचे गोठे बघू चाललो आणि खूपच सुंदर असा वारा येत होता, त्याचमुळे पावसाळ्यात फिरायची मजाच वेगळी असता. चलता चलता आम्ही पोचलो या चारा कापणी केंद्राकडे. इथनं चारा कापून गुरांका दिलो होता. त्याचबरोबर ह्या गोशाळेत प्राण्यांबरोबरच पक्ष्यांचेच म्हणजेच या बदकांचे सुद्धा पालन केले जाते. या सुंदर अशा बदकांना पाहून आता आपण इलो आपल्या गोठ्यांकडे. खंत फक्त या गोष्टीची असा की आपण गोठ्यांच्या आतमध्ये व्हिडिओ शूट करू शकत नाही, त्यामुळे थोडीफार वासरा जी बाहेर खेळतात तीच तुमका मी दाखवते. गोठ्यातील गायवासरांका थोडा वेळ बाहेर सोडतात आणि त्यांच्यासाठीच या लोखंडी परडा तयार केलेला असा. या गोवर्धन गोशाळेत खूप सारी झाडे लावण्यात आली आहेत आणि त्याचबरोबर गोठ्यांच्या शेजारी आहे एक अतिशय सुंदर असं शेततळं. तुम्ही गेटमधून प्रवेश केला की जी समोर मुख्य इमारत दिसते तिच्या मागच्याच बाजूला आहे हे शेततळं. खूप साऱ्या झाडांची लागवड या तळ्याभोवती आणि तसेच संपूर्ण गोशालेभोवती लावण्यात आली आहे.
जसं की मी तुमका बोललेलं, ही असा मुख्य इमारत आणि या मुख्य इमारतीच्या बाजूकच शेततळा असा आणि त्याचबरोबर ह्या ठिकाणी असा एक उपहारगृह. आम्ही संपूर्ण गोशाला फिरत गोल फिरून आम्ही आलोय आता मुख्य इमारतीच्या डाव्या बाजूला असणाऱ्या या छोट्याशा गार्डन जवळ. मी या गार्डनचा व्हिडिओ काढतच होतोय आणि थोड्याच वेळात गार्डनचा व्हिडिओ काढून झाल्यावर त्या ठिकाणी खूप सारी छोटी मुलं खेळाक सुद्धा इलेली. संपूर्ण गोशालेचा गोल फेरा मारून आम्ही पुन्हा एकदा आलोय श्रीकृष्ण मंदिराजवळ आणि ह्या ठिकाणून आपण जाणार आहोत सप्तधेनू मंदिराजवळ. श्रीकृष्ण मंदिराच्या डाव्या बाजूकच असणारा या सप्तधेनू मंदिर. ह्या संपूर्ण मंदिराची बांधणी एक अष्टकोनासारखी केलेली आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या अष्टकोनी सप्तधेनू मंदिरात फिराक खूपच छान वाटत होता आणि ह्या मंदिराच्या मधोमधच एक श्रीकृष्णाची खूपच नयनरम्य अशी मूर्ती होती आणि त्या मूर्तीची खास गोष्ट म्हणजे त्यासोबत होती कामधेनू. तुमका या मंदिराच्या आतमध्ये हे खूप वेगवेगळे मॅट दिसत असतले. हे सात मॅट सात गायींका उभ्या करण्यासाठी वापरले जातात. सप्तधेनू मंदिराच्या बाजूकच असा एक खूपच सुंदर आणि चित्रविचित्र आकाराचा या झाड आणि या झाडाची किंमत ऐकाल तर तुमका विचित्रच वाटतला.
या काय ऐकान
तर या चित्रविचित्र झाडाची किंमत आज जवळपास साडेतीन लाख आणि ह्या आमका तिथे काम करणाऱ्या थोडाफार कर्मचाऱ्यांकडनं समजला.
साडेतीन लाखाचा या झाड साडेतीन लाखाचा.
हा.
वा वा.
एक मिनिटाचा अंदाज घेतला तरी साडेतीन हजार होतो. तो कॅमेरा बंद कर.
सुरू कधीपासून झाला ही गोशाळा?
हे त्या दिवशी सीएमने उद्घाटन केल्यापासून.
ह्याच वर्षी आल्या ना?
हो हो, अकरा तारखेला.
भारी बनवल्या ना या.
तिकडे बकरी आहेत.
त्या साईडला बकरी आहेत.
हम्म.
ए चला रे, बकरे बघूचे रावले आपले.
आ- आ- आफ्रिकन बकरी.
आफ्रिकन बकरे आहेत.
तिकडे ते दोन जे हट दिसतात बघ तिकडे.
हा हा, ते वरचे.
नाही नाही, हा लाल कलरचे झोपडे.
ओके. हा हा.
तिकडे एअरपोर्ट म्हणजे हेलिकॉप्टर, हेली हेलिपॅड आहे.
हॅलीपॅडा. चला रे, सगळा बघूया तरी, आम्ही बघूच नाही हो.
त्या वरती आता तुमचा.
त्या तिथे काम करणाऱ्या काकांकडनं आम्ही थोडीफार माहिती घेतली आणि आम्ही बाहेर पडलो ह्या ठिकाणी असलेले भाकड गाई बघूसाठी. भाकड गाई म्हणजे जे स्ट्रे गाई असतात, जे बाहेर असेच रस्त्यावर फिरत असतात, ते गाई इकडे आणतात आणि त्यांचं संगोपन केलं जातं.
चला तर मग आता एवढं वेळ आपण ज्या मुख्य इमारतीबद्दल बोलत होतो त्या मुख्य इमारतीत जाऊची वेळ आलेली असा. या मुख्य इमारतीत प्रवेश केल्यावरच समोरच आपल्या आजूबाजूक दिसतं ते म्हणजे या मुख्य इमारतीचे बॅनर. याच वर्षी माननीय श्री नारायण राणे यांच्या या खासगी गोशाळेचा उद्घाटन झाल्यामुळे आपल्याक असे बॅनर बघूक मिळतात. मुख्य इमारतीत प्रवेश केल्यावरच डाव्या बाजूक सर्वात पहिला असा ता म्हणजे ऑफिस एरिया आणि समोरच आपल्या नजरेस पडता ता म्हणजे श्रीकृष्णाच्या लीलामधला एक गोवर्धन लीला. श्रीकृष्णाने आपल्या एका करंगेवर संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलला व त्याची ही लीला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि यावरूनच या गोशाळेचे नाव गोवर्धन गोशाळा कोकण असे ठेवण्यात आले असावे. आजूबाजूला संपूर्ण इमारतीमध्ये आपल्याला खूप सारे पेंटिंग्स पाहायला मिळतात आणि या सर्व पेंटिंग श्रीकृष्णाच्या जीवन प्रवास दर्शवतात. मुख्य इमारतीमधून डाव्या बाजूला बघितल्यावरच आपल्याला दिसतो तो म्हणजे गायींचा गोठा क्रमांक एक आणि या गोठ्यात तुम्हाला खूप साऱ्या गायी सुद्धा दिसतील, पण जवळ जाऊन त्यांचे छायाचित्र काढण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ लांबूनच बनवतोय. मुख्य इमारतीमधून बाहेर पडल्यावरच आपल्याला हा अतिशय निसर्गरम्य असा देखावा पुन्हा एकदा पाहायला मिळतो. तर मित्रांनो, ही असा मुख्य इमारत आणि आकाशात बघू शकतास तुम्ही खूप सारे ढग असे गोळा झाले आहेत आणि त्यामुळे निसर्गरम्य असा वातावरण तयार झालेला असा आणि श्रीकृष्ण मंदिर या निसर्गरम्य वातावरणात खूपच मनमोहक असं दिसत असा. आणि आपण आता सप्तदेव मंदिराच्या बाजूकच असणाऱ्या लॉनमध्ये चाललो आणि या लॉनमध्ये तुमका दिसतच असतला की एकदम सुंदर असा लॉन तयार केलेला असा, त्यामुळे आपण आपली चप्पल वगैरे बाहेर काढून आता या लॉनमध्ये प्रवेश करणार असो. अतिशय सुंदर आणि अशा लुसलुशीत लॉनवरनं चालताना पायांका गुदगुदे होत होती, पण खूपच मजा सुद्धा येत होती. कणकवलीहून अवघ्या तेरा किलोमीटर असणाऱ्या या गोशाळेला नक्कीच भेट द्या. पावसाळ्याच्या या वातावरणात भिंतीवर असणारे भगवे झेंडे फारच उठून दिसत होते. त्याचबरोबर बाजूला असणारी ही सर्व हिरवळ आणि झाडे आणि त्यातच समोर असलेला आपल्या या कामधेनूचा स्तंभ, हे सर्व काही फारच सुंदर भासत होतं. तर मित्रांनो, या बाकीच्या झाडांबद्दल मला काही जास्त माहीत नाही, पण समोरच जे झाड दिसतंय त्याबद्दल इथल्या कर्मचाऱ्यांकडून थोडीफार माहिती मिळाली आणि हे झाड तब्बल दीड लाखापर्यंतचं आहे आणि खूपच सुंदर आणि याची बांधणी बघा, अतिशय मेहनतीने कसलेलं हे झाड फारच सुंदर दिसत होतं.
हा,
तर मित्रांनो, आता पावसाक थोडीफार सुरुवात झालेली असा आणि आपण चाललो आता गोट्स बघू.
तर मग मित्रांनो, आता आपण त्या मेन गोशाळा तिकडचे बघून इलेलो असो आणि आता आपण इलो बकऱ्यांच्या फार्ममध्ये. आणि काही काका होते ते बोललेले की इकडे आफ्रिकन बकरे वगैरे असतात. बघूया आहे ना, जाऊ गावात बघू गावात काय की जाऊ का नाही. लॉक हा आतमध्ये या साईडला लॉक हा,
चावी द्या, चावी.
डोर लॉक हा.
आफ्रिकन बकरे.
हा बाबा मी दाखवतो का आफ्रिकन बकरे दाखवते काय ते.
माझ्याकडे चावी. ते झाडे
बाहेर बकऱ्यांचा खाना ठेवलेला सगळा.
काय का
खाना जाणार हा.
आम्ही लोक ना आपण ते बंद करून
Go goat
काय माहिती आपण एका जातो बघ.
go goat go goat
ते त्यांचे असत ना पाळलेले.
हा ना, असा एक अजून हा पूर्ण पूर्ण म्हणजे असंच बांधलेला वरती आणि एवढ्याच वरती उंचीवर बांधलेला
हो, आम्ही राहू शकतो कोंबड्यांचा.
हा माणूस नाही.
ह्या सगळ्यांना मासे किंवा कोंबडी खातो.
go goat go goat go.
तो फोन आत घेऊन फोन आतमध्ये एवढं
अरे चावायची बुवायची तर मारायची.
झिरो करतो मग नाही नाही.
चावात बिवात रे. अरे सगळे इले.
एक लगेच चालतं. नाही पण तिथे होऊ चालतं ते ही ही सेमच आवडतं ब्रेक चलत नाही तसं चालतं ते. बारा
निसर्गाच्या सानिध्यात वसलेली ही जागा फारच सुंदर असा. ह्याच वर्षी या संपूर्ण गोशाळेचा उद्घाटन झाल्यामुळे अजून थोडेफार प्रकल्प अर्धवट आहेत, पण लवकरच हे सुद्धा पूर्ण होणार आहेत. जसं की आपल्या मगाशी एक काका बोललेले की या ठिकाणी एक हेलिपॅड असा, ताच बघूसाठी आम्ही थोडे पुढे आलेलो आणि ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एक हेलिपॅड सुद्धा असा.
बूम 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 बूम.
ही प्रॉपर्टी खाजगी असल्यामुळे आपल्या आत प्रवेश मिळू शकत नाही, पण आज आपण खूप सारे गोष्टी बघितलो.
पाणी म्हणजे लय स्वच्छ.
हम्म चा
पिण्याला वगैरे
हे या डोंगराच्या मधनं मिन्न इलेला
काय पेशी तू पाणी.
येऊ शकतो.
आता आपण पाठी चाललो परत कणकवलीक आणि वाटेत थांबलो आपण.
मासे पण होत, मासे पण होत.
आणि बघा मस्त की पाण्याचा प्रवाह व्हाळ आयो ओहोळ
जरा खालना दाखव त्यांका बाळ.
उतरू खय वा. पहिली जरा उतर, पहिली उतरूक वाट होती पण उतरायचं आहे लहान यायला चलत चलत यायचं ना,
तुका दिसता मरे. घालना नको वरचूनच थंय ना पाटणा धरून येता, धरो म्हणजे पाणी
उतराल
उतरत आहे रीवर पायडा उतर उतर
येता तिकडनं वरना पाटाचा व्हाळ.
फक्त काय म्हणजे काय
कमरेला गोवांगाई
पावसाळ्यात कडे वाक कधीतरी बाहेर फिराक.
ह्याच पाणी आपल्या नदी जातं ना.
नागव्यातनं कणकवलीत चाललो आम्ही आता.
तो तो होळ आहे पुढे.
नागव्यातनं कणकवलीत चाललो आम्ही आता.
काय म्हणतात रे, धरे ना नाही धरे ना धरा नाही तो.
जरूर नाही तो पाच टाइम पावसाचा पाणी येत आता. रस्त्यात गाडी लावून
काय बघतो? साप इलो, साप इलो, साप इलो, साप रवलो होतो अडकून.
मासे बघतो म्हणून सांगायचं त्यांका कुर्ले धरूचे आहेत. म्हणजे कुर्ले गावातले पाणी आता कडे नाही फोडण्या गावात कडे गावात.
आता आहे ना, आता पुढे जातो आतीच असतात.
पाटणा गाडी येतात आणि आमका बघतो तिघा चौघा बसलो.
तीन तीन
हे बघा मी आहे मिलिंद या साईडला. चौघा बसलो, चौघांका म्हणले काय करतात काय हे पोर.
चौजन पण वेगळा वेगळा.
चला रे जाऊया तिच्याकडे. चला तर मित्रांनो, आपलं व्लॉग कसं झालो तो नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको.